सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आहे 4 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर, आज सकाळपासूनच या ठिकाणी काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज दुपारनंतर देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, या ठिकाणी कोणत्या गावांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 4 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज या ठिकाणी कोणत्या भागात पाऊस होणार आहे आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी जालना असो, छत्रपती संभाजीनगर असो, या जिल्ह्यांमध्ये सर्वच भागामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बीड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा काही भागात पाऊस पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गंगाखेड तालुक्यामध्ये देखील मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परळी असो, अंबाजोगाई या भागामध्ये देखील आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये, या शहरांमध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा काही भागात पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कळंब, केज, चौसाळा या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्यातील सर्वच भागामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये देखील मित्रांनो चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, या ठिकाणी बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम या 4 जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. परंतु या ठिकाणी पावसाचा मध्यम स्वरूपाची शक्यता आहे, परंतु जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, चाळीसगाव या भागामध्ये देखील आपल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा आज या ठिकाणी 4 डिसेंबर रोजी विचार केला तर मध्य महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये हवामान ढगाळ तर पाहायला मिळतंय, परंतु भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा देखील आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपले Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.